United Mumbai चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत बाजरीच्या काकण्या. त्यासाठी एका टोपात एक कपभर पाणी आणि त्यात अर्धा वाटी गूळ तापवण्यासाठी ठेवायचं आहे. गूळ पाण्यात विरघळेल तिथपर्यंत तापवायचं आहे. नंतर एका तव्यावर सुंठ, जायफळ, थोड्या इलायची गरम करायच्या आहेत आणि त्यासोबत थोडी खसखससुद्धा तव्यावर गरम करायची आहे. जास्त गरम करायची नाही आहे, करपेपर्यंत थोडंसं फक्त परतून घ्यायची आहे. त्यानंतर ती इलायची, जायफळ आणि सुंठ आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे. त्याची पूड होईल असं मिक्सरमध्ये आपल्याला वाटायची आहे, पावडर होईपर्यंत. त्याला एका मिक्सरच्या भांड्यात घेऊया. थोडंसं अगोदर तोडूया त्याला आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात घेऊन त्याची बारीक पावडर करूया. इलायचीची साल आपल्याला बाजूला करायची आहे, फक्त इलायचीमधल्या बिया घ्यायच्यात आपल्याला. हे नंतर मिक्सरमध्ये वाटताना त्यात थोडीशी आपण साखर टाकायची आहे, जेणेकरून त्याला पावडरचं रूप येईल, पावडरसारखं दिसेल ते. आणि ते मिक्सरवर एक थोडीशी पावडर होईपर्यंत फिरवून घ्यायचं आहे. आपण मिक्सर घेऊया, मिक्सरमध्ये लावूया. पावडर होईपर्यंत आपल्याला ते वाटायचं आहे मिक्सरमध्ये. पावडर झाल्यानंतर ही पावडर एका वाटीत आपल्याला काढून घ्यायची आहे.
त्यानंतर एका परातीत बाजरीचं पीठ घ्यायचं आहे आणि दोन वाट्या बाजरीचं पीठ, अर्धी वाटी बेसन. हे जरी एक वाटी दिसत असलं तरी आपण अर्धीच वाटी घेतलेलं आहे. आणि हे अर्धी वाटी बेसन नंतर आपल्याला दोन चमचे तूप घ्यायचं आहे. गुळाचं पाणी थंड झालं आहे का एकदा चेक करायचं आहे. हे पीठ एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. त्यात अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे. त्यानंतर अर्धा वाटी गव्हाचं पीठसुद्धा टाकायचं आहे. हे संपूर्ण पीठ एकत्र मिक्स करायचं आहे व्यवस्थित, चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. नंतर दोन चमचे तूप टाकायचं आहे. पुन्हा त्यानंतर ते सर्व पीठ एकजीव करायचं आहे. पीठ एकजीव झाल्यानंतर त्यात थोडं थोडंसं गुळाचं पाणी आपण जे बनवलं आहे ते टाकायचं आहे. हे गुळाचं पाणी थंड असावं जेणेकरून ते एकजीव करता येईल व्यवस्थित. हे संपूर्ण पीठ आता आपल्याला मळून घ्यायचं आहे. थोडं थोडंसं गूळ, गुळाचं पाणी त्यात मिसळून पूर्ण त्याचं जसं गव्हाचं कणिक बनवतो आपण तसं त्याचं कणिक बनवून घ्यायचं आहे. व्यवस्थित मळायचं आहे त्याला. पीठ मळताना आपल्याला त्यात थोडंसं पांढरं तीळसुद्धा टाकायचं आहे. दोन चमचे पांढरं तीळ आपण त्यात टाकायचं आहे आणि पुन्हा एकजीव करायचं आहे त्याला, पुन्हा मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना थोडंसं सुक्कं असेल तर त्यात थोडंसं पाणी आपण त्यात टाकू शकतो आणि पुन्हा मळू शकतो, जेणेकरून ते व्यवस्थित मळता येईल आपल्याला.
पीठ व्यवस्थित मळून झालं की त्याचा लगदा बनवून ठेवायचा आहे आणि ते एक अर्धा तास आपल्याला झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर ते पीठ लाटून घ्यायचं आहे, त्याची पोळी बनवायची आहे. गोल लाटण्यावर लाटण्याने लाटून घ्यायचं आहे. लाटताना थोडंसं तूप त्याला आपण लावू शकतो. थोडंसं जाड जाडसरच लाटायचं आहे, जेणेकरून ते पीठ शंकरपाळीसारखं आपल्याला फुगून येईल ते. पोळीप्रमाणे लाटल्यानंतर आपल्याला ते शंकरपाळी कटरने त्याला व्यवस्थित कट करायचं आहे. ज्या आकारात दाखवतोय त्या आकारात आपण कट करायचं आहे. त्याचा वेस्टेज भाग पुन्हा पिठात घ्यायचा आहे मळण्यासाठी आणि त्याला अशा आकारात आपल्याला कापायचं आहे. कापून झाल्यानंतर आपल्याला ते वेस्टेज जे व्यवस्थित पूर्ण बनलेले नाही आहेत ते आपण पुन्हा पिठात टाकायचे, जेणेकरून ते पुढच्या लाटणीमध्ये ते व्यवस्थित बनवू शकतील. त्या आकाराचेच घ्यायचेत आपल्याला. आणि नंतर ते हळूहळू करून एका परातीत आपल्याला काढून घ्यायचे, वेगळे वेगळे झालेले.
त्यानंतर एका कढईत पाव किलो तेल तापवत ठेवायचं आहे ते तळण्यासाठी. आणि ते तेल गरम झाल्यानंतर त्यात आपल्याला एक एक शंकरपाळीसारखा ते सोडायचं आहे. जसं आपण शंकरपाळ्या तळतो नेमकं तसंच या काकण्यासुद्धा सोडायच्या आहेत. आणि थोड्याशा खरपूस भाजून गेल्यानंतर थोड्याशा लाल होतात या रंगाने. थोडे खरपूस लाल तळल्यानंतर ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तळलेले काकण्या आपल्या एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आणि त्यानंतर सर्व करायच्या आहेत काकण्या. थोडीशी खसखस तुम्ही वर गार्निश करण्यासाठी लावू शकता. या आहेत बाजरीच्या काकण्या.
थांब जरा. राशा कशा झाल्या राशा?